जेव्हा आपली वाईट वेळ असते, तेव्हा आपल्याला एक आधाराची गरज असते. तेव्हा आपण गोंधळलेलो असतो. कुणीतरी आपल्याला मार्गदर्शन करावे अशी अपेक्षा असते. स्वामी विवेकानंद यांची ही तत्वे जेव्हा आपले वाईट दिवस असतात, त्यावेळी खूप उपयोगाला येतात. ही तत्वे एक सखोल अंतर्दृष्टी देते. त्यांचे तत्वज्ञान लवचिकता, आत्मविश्वास आणि आव्हानांचा समोरासमोर सामना करण्यावर भर देते. चला पाहूयात काही त्यांची प्रमुख तत्वे. आमच्या Peace_Within चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आव्हान स्वीकारा. तुमच्या भीतीला तोंड द्या. विवेकानंदांनी भीतीपासून पळून जाण्याऐवजी त्यांचा सामना करण्याच्या गरजेवर भर दिला आहे. ते म्हणाले, जर तुम्हाला कधीही कशाचीही भीती वाटत असेल, तर नेहमी मागे वळा आणि त्याचा सामना करा. पळून जाण्याचा कधीही विचार करू नका. हा दृष्टिकोन व्यक्तींना आव्हानांकडे विकासाच्या संधी म्हणून पाहण्यास प्रोत्साहित करतो. विकासासाठी संघर्ष आवश्यक आहे. त्यांचा असा विश्वास होता की समस्यांचा सामना करणे हे योग्य मार्गावर जाण्याचे लक्षण आहे. ज्या दिवशी तुम्हाला कोणतीही समस्या येत नाही, म्हणजे तुम्ही चुकीच्या मार्गावर आहात. ही शिकवण सूचित करते की अडचणी वैयक्तिक विकासाचा अविभाज्य भाग आहे. चिकाटी वाढवा, खंबीर राहा. विवेकानंदांनी म्हटले होते, ध्येय गाठेपर्यंत त्याचा पाठपुरवठा करत राहा, त्याशिवाय थांबू नका. हा मंत्र अडथळ्यांवर मात करण्यासाठी आणि आपले ध्येय साध्य करण्यासाठी चिकाटीचे महत्त्व अधोरेखित करतो. अडचणींचे प्रेरणेत रूपांतर करा. त्यांनी शिकवले की प्रत्येक अडथळा यशाची पायरी म्हणून काम करू शकतो. सातत्यपूर्ण वृत्ती राखून व्यक्ती अपयशांना अधिक कठोर परिश्रम करण्याच्या प्रेरणेत बदलू शकतो. आत्मविश्वासावर भर द्या. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. विवेकानंदांनी ठामपणे सांगितले, सर्व शक्ती तुमच्या आत आहे. तुम्ही सर्व काही करू शकता. प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्यासाठी स्वतःच्या क्षमतेवर असलेला हा विश्वास महत्त्वाचा आहे. त्यांनी लोकांना कमकुवतपणाचे विचार नाकारण्यास आणि त्यांची आंतरिक शक्ती स्वीकारण्यास प्रोत्साहित केले. परिणामांशी संलग्न न होता कृती करा. त्यांनी कृतींच्या परिणामांपासून स्वतःला वेगळे ठेवण्याचा सल्ला दिला आहे. सतत काम करा, परंतु त्याच्याशी संलग्न होऊ नका. हे तत्व व्यक्तींना परिणामांमुळे निराश होण्याऐवजी त्यांच्या प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करण्यास अनुमती देते, ज्यामुळे अधिक सकारात्मक मानसिकता निर्माण होते. प्रॅक्टिस माइंडफुलनेस, वर्तमानात जगणे. भविष्यातील परिणामांची आणि भूतकाळातील अपयशांची जास्त काळजी न करता आज जे काम करत आहोत त्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करण्यावर विवेकानंदांनी भर दिला. ही जाणीव कठीण काळात चिंता कमी करण्यास आणि प्रेरणा वाढण्यास मदत करू शकते. स्वामी विवेकानंदांची शिकवण कठीण दिवसांमध्ये प्रेरणेचा स्रोत म्हणून काम करते. आव्हाने स्वीकारून, चिकाटी जोपासून, स्वतःवर विश्वास ठेवून आणि सजगतेचा सराव करून व्यक्ती लवचिकता आणि उद्देशाने जीवनातील चढउतारांना सामोरे जाऊ शकतात. त्यांची अंतर्दृष्टी आपल्याला आठवण करून देते की प्रत्येक अडथळ्यांमध्ये वाढ आणि आत्मशोधाची क्षमता असते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.